नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हे मी टेरेसवर लावलेले काही फळझाडं आहेत. तर प्रत्येकाने एक तरी फळझाड आपल्या टेरेसवर किंवा बाल्कनीत किंवा अंगणामध्ये नक्की लावा. पण होतं काय, आपण नर्सरीमध्ये जातो आणि मग आपल्याला छान छान फुलांची झाडं दिसतात आणि आपण तेच झाडं घेत बसतो बघा. गुलाब, मोगरा, जाई, जुई, शेवंती असे छान बहारदार फुलांचे रोपं आपल्याला दिसतात आणि आपण त्यांची निवड करतो. पण फळझाडांकडे आपलं तेवढं लक्ष जात नाही किंवा आपल्याला अनेक शंका असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या त्या शंका दूर करणार आहे, म्हणजे प्रयत्न करणार आहे तो तसा. तर बऱ्याच जणांना वाटतं की आपण जर फळझाड लावायचं तर मला अंगण नाही आहे, मग समजा मग टेरेसवर लावायचं आहे तर माझ्या टेरेसला तेवढं वजन झेपेल का, किंवा ते चांगलं वाढेल का, माझ्या स्लॅबला काही चिरा वगैरे तर नाही ना पडणार, मुळ्या खोल जातील कदाचित कुंडी फोडून. पण असं काहीही होत नाही. माझ्याकडे सात ते आठ फळांचे झाडं लावलेले आहेत कुंड्यांमध्ये आणि सगळे व्यवस्थित वाढत आहेत. आणि वजनाचं काय करायचं ते आपल्या हातात आहे, कुंडी कशी भरायची. भरपूर पालापाचोळा, कंपोस्ट वापरायचं आणि कमीत कमी मातीमध्ये तुम्ही जर फळझाडं लावले ना तर त्याचं उलट फळं पण तुम्हाला चांगले मिळतात, झाडं हेल्दी राहतात, रोगराई येत नाही जास्त. त्यामुळं म्हणजे तो इश्यू इथे संपतो. त्याच्यानंतर पूर्वी काय म्हणायचे की आजोबांनी झाड लावलं तर नातू ते फळं खातील, म्हणजे आंबा लावला तर त्याला वाढायला वेळ लागतो याचा अर्थ. परंतु आता तशी परिस्थिती नाही आहे. आता एवढे ग्राफ्टेड झाडं मिळतात सगळे कलम केलेले की त्याला वर्ष दोन वर्षात फळं लागतात. फक्त फळझाड निवडताना एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, देशी फळझाडं आपण निवडायची नेहमी. म्हणजे आपल्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये जे फळं चांगले वाढतात ना, म्हणजे उदाहरणार्थ आंबा, पेरू, सीताफळ, चिक्कू, संत्री, मोसंबी असे फळं तुम्ही लावा, म्हणजे त्याची वाढ चांगली होती. उगीचच एक्झॉटिक झाडांच्या नाही मागे लागायचं. इकडं चेरी चांगली येते, तिकडं किवी येते, ॲव्होकॅडो येतो, असे झाडं घेण्यापेक्षा ते त्याचं ते पण तुम्ही वाढवा, पण सुरुवातीला तुम्ही आपले देशी झाडं लावा. आणि याच्यात तुम्ही एकदा सक्सेसफुल झालात ना की मग ते पण झाडं आपण लावू शकतो. ते पण झाडं आपल्याकडे येतात. पाहिजे तसे फळं मिळतात की नाही ते मला माहीत नाही, पण ते पण झाडं आपल्याकडे येतात. बरेच लोक लावायचा प्रयत्न करतात. अगदी सफरचंद पण भरपूर येतात आपल्याकडे झाडांना. तुम्ही जास्तीत जास्त देशी फळझाडं लावायचा प्रयत्न करा. अंगणात जरी तुम्ही एखादं झाड लावलं ना, ते बघा किती दाट सावली देतं ते झाड आपल्याला. तुम्ही टेरेसवर जरी झाड लावलं ना एखादं फळझाड, ते जेव्हा मोठं होतं ना त्याच्या खाली तुम्हाला जे ज्या झाडांना खूप ऊन सहन होत नाही ना असे झाडं तुम्ही ठेवू शकता. तिथेसुद्धा ते ते सावली द्यायचं काम करतात. तुम्ही जेव्हा अशी फळझाडं लावता ना तेव्हा आपण निसर्गाच्या अजून जवळ जातो बघा. काय होतं, आपलं चांगलं वाढलेलं झाड असेल तर बरेच पक्षी त्याच्यावर विश्रांतीसाठी थांबतात.
शिवाय अनेक पक्षी घरटी पण बांधतात आपले, फुलपाखरं बरेच बसतात. अशी जी निसर्गाची जी ही साखळी असते ना, ह्या चक्रामधले आपला पण सहभाग वाढतो. आपल्याला ते सगळं जवळून बघायला मिळतं. तुमच्या घरात जर छोटे मुलं असतील ना, तर त्यांना आपल्याला सगळं सगळं हे दाखवता येतं आणि सगळी प्रोसेस ते एन्जॉय करतात. शिवाय आपण जेव्हा फळझाडं वाढवतो ना, ते संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने आपण वाढवू शकतो. त्याला काहीही केमिकल वापरायचं नाही. आपल्याला खूप अशी इच्छा असते ना की मला माझ्या घरच्यांना विषमुक्त भाजीपाला, विषमुक्त फळं खायला मिळावीत. तर आपण सगळी गरज तर नाही पूर्ण होऊ शकत आपली, पण थोडंफार तर आपण असं पिकवून आणि ते खाण्याचा आनंद घेऊ शकतो ना. त्यासाठी तुम्ही नक्की एकतरी फळझाड लावा. ज्यांना शक्य आहे त्यांनी जास्त लावा, पण ज्यांना अगदी बाल्कनी पण आहे ना, त्यांनी त्या बाल्कनीत जर चार पाच तास ऊन येणारी जागा असेल ना, तिथं एखादं फळझाड, एखाद्या मोठ्या रंगाची बकेट असू दे, मोठी कुंडी, एखादा डब्बा त्यात नक्की लावा आणि ते सगळ्या ह्या प्रोसेसचा आनंद घ्या. तर माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडाफार माहितीपूर्ण वाटला असेल, तर नक्की तुमच्या मित्रमंडळींबरोबर, घरच्यांबरोबर शेअर करा. Thanks for watching. Happy gardening.